तर राज्यभरात सर्वत्र पाऊस पडतोय, मात्र वाशिममध्ये पाणी टंचाई भेडसावते. वाशिमच्या एकबुर्जी धरणामध्ये केवळ एक पूर्णांक तेहतीस टक्केच साठा शिल्लक आहे. जून महिन्यात पावसानं पाठ फिरवल्यामुळे पाणी टंचाईचं संकट अधिक गडद झालंय. पुढच्या दिवसात दमदार पाऊस बरसला नाही तर वाशिमच्या नागरिकांना मोठ्या पाणी टंचाईला सामोरं जावं लागू शकतं. थेट एकबुर्जी धरण परिसरातून याबाबतची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज जयस्वाल.
वाशिम शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एकबुर्जी धरणात केवळ एक पॉईंट तेहतीस टक्केच जलसाठा शिल्लक असल्यामुळे वाशिमकरांचं जलसंकट वाढणार आहे. जून महिन्यात पाऊस झाला नाही तर हे संकट अधिक गडद होईल असे सध्या चित्र आहे. आपण बघू शकतो सध्या एकबुर्जी धरणात केवळ एक पॉईंट तेहतीस टक्केच जलसाठा शिल्लक असल्यामुळे पाणी पुरवठा कसा करायचा असा प्रश्न आता प्रशासनासमोर उभा राहिला आहे. पहिलेच मागील अनेक दिवसापासून याच धरणातून वाशिम शहराला पाणी पुरवठा होतो. एक वेळेस एक कोटी तीस लाख लिटर पाण्याचा पुरवठा होत असतो. मात्र सध्या जून महिन्यात पावसाने पाठ फिरवल्याने सध्या पाणीसाठ्यात वाढ झाली नसल्याने जलसंकट अधिक गडद होण्याचे चित्र आपण बघतोय. त्यामुळं येत्या दिवसात वाशिमकरांची पाण्याची सोय कशी होणार हाच प्रश्न सध्या सग सगळ्यांना भेडसावतोय. त्यामुळे प्रशासनाकडून आता काय भूमिका किंवा काय पावलं जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Manoj Jaiswal, Saam T V news, Ekburji धरण, वाशिम.